अहमदनगर जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आज ही यात्रा बेलापूर आणि उंबरगावात दाखल झाली. यावेळी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत गावकरी उत्साहात सहभागी झाले होते. शेतामध्ये पिकांवर द्रोणद्वारे औषध फवारणी करण्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. विविध विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांनी योजनांची माहिती देत गावकऱ्यांचं मार्गदर्शन केलं. उंबरगावच्या सरपंच सुप्रिया भोसले यांनी ग्रामस्थांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि केंद्र सरकारच्या योजनांची माहिती गावकऱ्यांना दिली, तसंच योजनांचा लाभ देखील गावकऱ्यांना मिळवून दिला.
एक महिलांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. या ज्या केंद्रीय शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना असतात त्या सर्वसामान्य महिलांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक ग्रुप तयार केला. त्याच्यामुळे ज्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य महिलांच्यापर्यंत पोहोचतात आणि ज्या योजनाची माहिती त्यांना पाहिजे असतील तर ते ऑफिसमध्ये येऊन त्याची चौकशी करतात आणि ते आम्ही ग्रामपंचायतीच्या सहाय्याने त्या पूर्णत्वास नेतो. त्यानंतर आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड ही एक योजना आहे. त्याच्यामध्ये 5 लाखांच्या पर्यंत जे सर्वसामान्य BPL card धारक आहेत त्यांच्यासाठी 5 लाखापर्यंत मोफत उपचार होतात. ते सुद्धा आमचे जवळपास 750 पर्यंत काढून झालेले आहेत. प्रधानमंत्री आवास योजना आहे, त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 66 घरकुल मंजूर झालेले आहेत, त्याच्यातले 60 पूर्ण झालेले आहेत. शबरी रमाईमध्ये 43 मंजूर आहेत, त्यातले 41 पूर्ण झालेले आहेत आणि 3 प्रस्तावित घरकुलं प्रस्तावित आहेत. या सगळ्या योजना पूर्णत्वात नेण्यासाठी आम्हाला केंद्र सरकार आणि राज्य सरकारची खूप मदत झाली.
प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म प्रक्रिया योजनेमधून आम्हाला श्री साईनाथ गटाला 4 लाख रुपये कर्ज मंजूर झालं आहे. त्यातून पापड व्यवसाय सुरू आहे. काही गटांना आम्ही CRF म्हणून वाटलं आहे प्रधानमंत्री योजनेमधून. आम्हाला सरकारची खूप विकसित अशी योजना आम्हाला मिळालेली आहे.
और मला आहे ना आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड भेटलेलं आहे आणि मी माझ्या मुलीला हार्टचा प्रॉब्लेम होता, मी त्याच्यासाठी लाभ घेतलेला आहे. माझ्या मुलीचं 2 ऑपरेशन झालं. पहिल्या ऑपरेशनला 1.5 लाख रुपये मला भेटलेले आहे आणि दुसऱ्या ऑपरेशनला 2.5 लाख मला भेटलेले आहे.